कधी कधी आयुष्य इतकं कठीण वाटतं की माणूस स्वतःवरचा विश्वास हरवून बसतो. गरिबी, संघर्ष आणि नियतीच्या कठोर परीक्षा या सगळ्यामध्ये जिवंत राहणं ही एक लढाई असते. पण जेव्हा मनात श्रद्धा असते आणि आईचा आशीर्वाद सोबत असतो, तेव्हा अंधारातही प्रकाश सापडतो. ही गोष्ट आहे सुजानगड नावाच्या छोट्या गावाची. त्या गावात राहायचा एक साधा मच्छीमार श्यामू. घरात वृद्ध आई, पत्नी भावना आणि दोन लहान मुलं, गोलू आणि कक्कू. दिवसातून दोन वेळचं अन्न मिळावं हीच त्याच्या मनाची सर्वात मोठी प्रार्थना होती. दररोज सकाळी श्यामू जाळं घेऊन तलावावर जायचा. तासान तास पाण्यात बसून माशा पकडायचा आणि संध्याकाळी त्या विकून घराचं पोट भरायचा. पण उन्हाळा वाढू लागला तसं तलावातील पाणी कमी झालं, माशा कमी झाल्या आणि श्यामूचं भाग्यही अधिक मावळलं. एके दिवशी थकून हरून तो घरी आला. भावना, आज पुन्हा फारच कमी मासे मिळाले. थोडं पीठ, मिरची, धने आणलेत. तू चटणी भाकर कर. उद्या लवकर जाईन, कदाचित काही मिळेल. आईने आईने ऐकून घेतलं आणि प्रेमाने म्हणाली, बाळा, एवढी चिंता करू नकोस. देव बघतोय. तू मेहनत करत राहा, वेळ नक्की बदलेल. पण श्यामूच्या डोळ्यात निराशा होती. आई, काहीच ठीक होत नाही. रोजचं झगडणं आता थकवू टाकते. आईने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. बाळा, देवावर विश्वास ठेव. तो कधीच आपल्या लेकरांना उपाशी ठेवत नाही. काळ पुढे सरकत गेला, पण श्यामूच्या घरात आनंद प परतला नाही. आणि एक दिवस त्याची आई आजारी पडली. भावना शेजारच्या शीलाबाईकडून पाचशे रुपये उधार घेऊन आली. अहो, हे पैसे घ्या. आईचा इलाज करा. आपल्याकडे जे आहे ते पुरेल. पण आईला काही होऊ नये. श्यामू डोळ्यात अश्रू हो घेऊन औषध आणतो. पण काही दिवसांनी आई शांत झोपी जाते, कधीही न उठण्यासाठी. घरभर शांती होती, पण श्यामूच्या मनात वादळ. आईच्या खोलीकडे पाहिलं की मन भरून यायचं. त्याने ती कोठडी बंद करून ठेवली. दिवस निघून गेले. श्यामू म्हणाला, भावना, माशाचं काम आता संपलं. काहीतरी दुसरं करावं लागेल. भावना हळूच हसली.
माझ्या हाताचे समोसे लोकांना खूप आवडायचे. आपण ते विकूया का? श्यामू म्हणाला, पण दुकानासाठी पैसे कुठून आणायचे? भावना थोडी शांत झाली. मग म्हणाली, आईने लग्नावेळी दिलेलं मंगळसूत्र आहे माझ्याकडे. ते विकून आपण सुरुवात करूया. श्यामू घाबरला. नाही भावना, ते आईचं शेवटचं चिन्ह आहे. भावना म्हणाली, कदाचित हा तिचा आशीर्वाद आहे. तोच आपल्याला पुढं नेईल. श्यामूने डोळ्यात अश्रू घेऊन मंगळसूत्र विकलं. त्याने तेल, बटाटे, मसाले, कढई आणि एक ठेला आणला. भावनाने प्रेमाने समोसे तयार केले. श्यामूने ठेल्यावर ओरडू लागला, गरमागरम समोसे घ्या, चविष्ट समोसे घ्या. पहिला दिवस दोन ग्राहक, दुसरा दिवस तीन ग्राहक, तिसऱ्या दिवशी तो खचला. भावना, असं चालणार नाही.
कुणी समोसे घेत नाही.
कुणी
भावना म्हणाली, धीर धरा, सगळं वेळेवर होतंय. त्या रात्री श्यामू आईच्या कोठडीत गेला. थकून पलंगावर झोपला आणि स्वप्नात आई दिसली. बाळा, घाबरू नकोस, माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. तुझे तुझं समोशाचं सामान या कोठडीत ठेव. उद्या चमत्कार बघ. श्यामू जागा झाला.
त्याने भावना सांगितलेलं केलं. दुसऱ्या दिवशी लोकां लोकांची रांग लागली समोसे खायला. समोसे एवढे स्वादिष्ट की संपून गेले. श्यामूने घरी येऊन कोठडी उघडली तेव्हा पाहतो, बटाट्याच्या पोत्यातले बटाटे संपलेच नाही. तेल तसेच होतं, काहीच कमी नव्हतं. तो समजला, आईचा आशीर्वाद अजूनही तिथेच आहे. काही महिन्यातच श्यामू समोसेवाला गावात प्रसिद्ध झाला. त्याने ठेवल्यावरून ठेल्यावरून दुकान केलं. दुकानातून हॉटेल बनवलं. लोक दूरवरून येऊ लागले. पण त्याचं यश सगळ्यांना सहन झालं नाही. किसन नावाचा जुना मित्र मत्सराने पेटला. कालपर्यंत उपाशी होता आणि आज पैसे छापतोय. एका रात रात्री त्याने श्यामूच्या घराला आग लावली. घर धू धू जळू लागलं. श्यामू, भावना आणि मुलं बाहेर आले. गावकऱ्यांनी मदत केली. दुसऱ्या दिवशी पंचायत बसली. वीणा मावशी म्हणाल्या, मी पाहिलं होतं, किसननेच पेट्रोल टाकलं. सगळे हादरले.
किसन रडत म्हणाला, श्यामू, मा मला माफ कर, माझी चूक झाली. सगळे गावातले म्हणाले, याला शिक्षा मिळालीच पाहिजे. पण श्यामू पुढं आला आणि शांतपणे म्हणाला, नाही मुखियाजी, मी याला माफ करतो. माझ्या आईने मला शिकवलं, वाईटाचं उत्तर वाईटाने नाही, क्षमेनेच द्यायचं. सगळं गाव स्तब्ध झालं. टाळ्यांचा गजर झाला. श्यामूने पुन्हा आपलं घर बांधलं. आईसाठी पुन्हा तीच कोठडी उभी केली. आणि आश्चर्य म्हणजे त्याने किसनलाही आपल्या दुकानात कामावर ठेवले. आईचा आशीर्वाद, पत्नीचा धीर आणि स्वतःची मेहनत त्याच्यामुळे एका गरीब मच्छीमाराचं नशीब बदललं. गरिबी, दुःख आणि मत्सर या सगळ्यांवर मात करून श्यामूने दाखवून दिलं की खरी श्रीमंती पैशात नसते, ती माणसाच्या मनात असते. जिथं श्रद्धा असते तिथे चमत्कार होतात आणि जिथं क्षमा असते तिथं देव कायम वास करतो.